असा तोंडाकडे नुसता रका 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 बघतोय. त्याला विचारलं पण म्या का बघतोय म्हणून, तर काय नाही म्हणला. आणि पुढं
तर आम्ही कुठं चाललोय तुम्हाला टायटल आणि याच्यावरून समजलंच असेल की आम्ही चाललोय हॉटेलमध्ये जेवायला. माहीच्या पप्पांनी आज आमची बऱ्याच दिवसांनी इच्छा पूर्ण केली आणि आम्हाला मनानेच ते जेवायला घेऊन चाललेले आहेत. आणि मी आहे ना दिसते तेवढी साधी आहे बरं का, तुम्हाला फक्त दिसते मी, पण जिथं बोलायचं ना मी तिथं शंभर टक्के बोलत असते, मला तिथं काहीच वाटत नाही. मग तो कोण आमदार असो खासदार असो, मी कोणाला सुट्टी देत नसते. तर असंच आज माझ्याबरोबर काहीसं घडलेलं आहे, तर तुम्हाला नक्कीच व्हिडिओमध्ये सुद्धा बघायला भेटेल. आणि काय घडलं काय नाही ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेलमध्ये बघायला भेटेल. आणि माही आहे ना पप्पाला सांगत होती की पप्पा रिक्षा दमाने घ्या, पुढं कुत्री आहेत, वाटाने कुत्री येत होती. आणि ती सांगत होती पप्पाला की पप्पा रिक्षा दमाने घ्या, कुत्री आहे तर वाटली आडवं येईल, असं होईल तसं होईल. तिला टेन्शन फक्त कुत्र्याला लागेल ह्याचंच होतं, कारण एक कुत्रं वाटेवरतीच झोपलं होतं. मग तिचा जीव इतका तरमळत होता ना माहीचा, लई तरमळत होता, कारण की तिला आहे ना मुक्या प्राण्यांचं लईच म्हणजे अफाट जीव लावते ती मुक्या प्राण्यांना लई लई. तिला असं रडायला येत असं, एखाद्या मांजराला कुत्र्याला लागलं तर तिला रडायला येत असं. आवाज वाऱ्यामुळं ह्याच्यामुळं तुम्हाला येत नसावा म्हणून मी माझा आवाज देते वाईसवर. तर असं माहीचं लय आहे, त्यामुळे ती पप्पाला सांगत होती पप्पा तुम्ही हळू शांत दमाने रिक्षा चालवा म्हणून. तर बघा पूर्ण व्हिडिओ.
आज आम्ही आलो जेवायला आलोय हॉटेलमध्ये. आज माहीच्या पप्पांनी माझी इच्छा पूर्ण केली, आज डायरेक्ट तिकडंच घेऊन आलो. ती दोघं जण बसले तिकडं, आता मी इथं बसले. मी रिक्षातच बसणार आहे कारण आपल्याला जायला येत नाही, पाऊस पडलेला आहे ना. आता नाही पाऊस पण हाय पाऊस पडलेला, त्यामुळं आपलं इथंच बसायचं. आणि तुम्हाला दाखवू आता काय काय ते. व्हेज आहे, आम्ही सगळी व्हेज आहे, नॉन व्हेज नाही कोणी पण. तिथं व्हेज पण भेटतंय नॉन व्हेज पण भेटतंय सगळं. दाखव का मज्जा माहिती. कशी बसल्यात. हा हा सुद्धा आले आता इथं बसली का नाही बघू आता काय होतंय काय नाही. पाऊस पडायच्या आधी ती म्हणलं चला लवकर दोघे पण तुम्हाला नेतो, कारण जसं उन्हाळ्याची सुट्टी लागली बघते ती माझ्याकडे दोघं जण हसते ती. जशी उन्हाळ्याची सुट्टी लागली तसं माहीत होतं पप्पा चला की हॉटेलला जेवायला, पप्पा चला की हॉटेलला जेवायला. आणि मला घेतल्याशिवाय तर ती दोघं पण निघत नाही. मी म्हणलं मला काय नको, तुमचं तुम्ही दोघं जावा. आणि मला लय असं बाहेर जायचं म्हणलं की मला लय कसं तरी वाटतं, लाज पण वाटते मला असं माणसांच्या जेवायचं म्हणल्यावर. मला आपलं घरी कसं घरगुती बरं वाटतं.
हॉटेल मालक स्वतः आहे तर बघा. म्हणून मला नको वाटत होतं इकडं माणसा माणसात यायला, पण माहीचं पप्पा म्हणलं चल. आणि माही तर माझ्याशिवाय हालतच नाही कुठं, तिला तर लई बेकार सवय लागली आहे, कुठं बी जा तिला मीच पाहिजे. माहीला माणसं तोंडाकडे बघायला लागली येता जाता येता जाता. आणि मी अशीच आले गावावर, मला नाही काय वाटत, ओढणी घ्यायची नाही यायचं ड्रेसवर, गाऊन पण ड्रेस सारखं दिसतं त्यामुळे काही वाटत नाही.
तर एकदम साधं असं जेवण आम्ही आलोय जेवायला इकडं. तर बघा मस्तपैकी असं जेवण आहे.
असा तोंडाकडे नुसता रका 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 बघतोय. त्याला विचारलं पण म्या का बघतोय म्हणून, तर काय नाही म्हणला. आणि पुन्हा गाडीवर बसून पुन्हा पण महागारी फिरू फिरू बघतोय. मग त्याला इतरायचं धाडसच व्हायला की तू अशी का बसली इथं. हो, आणि इथं का रिक्षात जी होती त्याला हसायला येत होतं का काय मला काही कळतच नव्हतं. पण पागलासारखी असतात, विचारत बी नाहीत काय माणूस. ती असं डोळं फाडू फाडू <laughs> बघत होता माझ्याकडं, फाट त्याला डोळं एवढं बघत होता नुसता. काय करू बरं, पण मला जेवणच सर नाही. आपल्या घरी खायची आपल्याला एवढी काही नाही, एवढं आपण जेवण करतच नाही. इथं ही दोन चार ताटं बघून मला घरी खायची सवय आहे, फक्त भाजी आणि चपाती एवढंच खायची सवय आहे. लोणचं जरी घेतलं तरी माझं तसंच राहतंय. <laughs> माहीच्या पप्पांना आज मला एवढे जेवाय आणलंय आणि पहिल्यांदाच आले बाबा मी, असलं कधी येत नाही हॉटेल बिटेलला आपण. माहीमुळे आता माहीला सुट्ट्या लागल्या, माही मामाच्या गावाला नाही कुठं नाही, म्हणून तिच्या पप्पांनी आणलंय तरी तिला, आणि तिच्या बरोबर मला पण आणलंय. आणि मला ही सराच नाही. कसं खात कसं खात असतील बरं माणसं हॉटेलचं जेवण
नाही मला खाऊ वाटणार होतं तिथं,
का?
म्हणून मी तुला म्हणत होते इथं नको मला, त्यापेक्षा भेळ आणली असतं बरं झालं.
हे काय झालं तुला, जेवण सरलं नाही काय?
मी खाल्लंच नाही, चिलट माझ्या ह्याच्यावर पडलं चपातीवर, खाल्लंच नाही मी.
ही माझ्या बी पडायला लागली की आता.
चल मग.
आणखी मला ती टिश्यू पेपर हात पुसायला तर. तिथं जाणं वेगळं, इथं बसणं वेगळं. आणि कुशाल राका राका बघतोय. मला कसं आहे माहितीये का, असं कोणी बघितलं की मी धाडदिशी विचारत असते का बघताय म्हणून. त्यात त्याला विचारलं का बघताय, तर काय नाही म्हणला. मग म्हणतोय का तरी अहो तुम्हाला काय झालंय, ताय बाय काय माय. अहो लाईट बंद केली, लाईटीला किडं यायला लागली, माणसांची लय आपदा होणार आहे बाबा जेवायची. अंधारातच माणसांचा कार्यक्रम जेवायचा आहे चालू. जेवायला द्यायला आलता ना, ते म्हणत होता का बाय.
खा, पोट भरून खा, काय लागतंय तेवढं घे आणि खा.
तू जरा माझ
पुन्हा सारखा विचारायला पण यायचा, असू दे म्हणायचा, काय आता तुला चालायला येत नाही म्हणल्यावर असू दे असू दे असा करायचा माणूस.
काय मालक पाठवत होता बाहेर.
होय, ती धूप अगरबत्ती केलेला मालक होता काय?
मालक म्हणायला बाहेर.
हो.
हॅलो.
इथं कुणी आसपास ना, डोळ्यांच्या कोणात हासना, तू जरा माझ्या.
दोन दोन हाताना मला सवय आहे अशी अशी करायची, पण काय करावं ती पायावर येतच नाही थापायला मला. अशी मांडीवर अशी भाकरी थापता येत नाही मला दोन दोन हाताने. मग एका हातानेच थापावं लागते भाकर मला, आहे का नाही माहीत? तरी पण मी भाकरी करते. एवढं पीठ संपवत आणलं बघा भाकरी करून करून मी. एवढं पीठ होतं, सात किलो पीठ होतं, तेवढं संपवत आणलं मी. एवढ्या पिठाच्या मी एकटीने भाकरी केल्या सात किलो पिठाच्या, आहे का नाही माहीत? येईन मिन घरात माणसं तीन आणि भाकरी बघा मस्त अशी गोल भाकरी करायची. आम्हाला अभ्यासाबरोबर भाकरी बी शिकवल्या. पहिल्या भाकरी थापली बघा भाकरी छान अशी. काय होतंय पीठ भाकरीचं आहे ना थोडं चिराय लागले, रया गेले म्हणायचं त्याला. काय रया गेले, रया. फुगली बघा भाकरी, फुगली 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 फुगली. लांबनं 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 घे. काय झालं, चार्जिंग संपली काय? लाईट नेमकी भाकर फुगायला लाईट संपली का? हो का भाकर बघा कशी झाली, टम फुगली टम. आहा नादच खुळा. नवीन नवीन येत नव्हत्या ग मणक्याचं ऑपरेशन झाल्यावर. आत्ता आत्ता मला भाकरी जास्त म्हणजे म्हणजे थापायलाच येत नव्हती मला भाकर. तुला खायची का भाकर नाही? हम्म? पप्पा तर म्हणते हिला भात कर म्हणलं आणि भाकरीच थापत बसली. असं टाकावं लागते भाकरी मला.
बस कर आता.